नमस्कार मित्रांनो, अथर्व कोचिंग क्लासमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज महाराष्ट्र भाषेतील उपलब्ध साहित्य व त्याचे काळ त्याच्यामधले हे जे काही साहित्य आहे या साहित्यावरती टी सी एस असू दे किंवा I B P S असू दे किंवा ज्या काही सरळ सेवेच्या एक्झाम आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याचबरोबर तुम्ही जर एम पी एस सी करत असाल तर एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेसाठी हे प्रश्न या साहित्यावरती विचारले जातात. आणि मग हे साहित्य कोणी लिहिलं, त्याचे लेखक कोण आहे, हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे आपण काय करणार आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आज मी जी काही ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे त्या ट्रिक्सनुसार यापुढे ही गोष्ट तुमच्या अजिबात स्मरणातून जाणार नाही आणि कायमस्वरूपी ती तुमच्या लक्षात राहील. परंतु तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते शेअर करा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या आपण व्हिडिओ. बघा, पहिलं या ठिकाणी आहे काय, सेतुबंध. पहिलं साहित्य काय आहे, सेतुबंध. मग आता सेतुबंध हे साहित्य कुणी लिहिलं तर ते लिहिलेलं आहे प्रवरसेननं. तुम्हाला इथे दिसते की सेतुबंध हे साहित्य प्रवरसेननं लिहिलं. परंतु तुम्हाला एक गोष्ट माहित असेल की बघा, तुम्ही जर रामायण बघितलं तर या रामायणामध्ये जो काही सेतू आहे समुद्रामध्ये, बघा समुद्रातला जो काही सेतू आहे तो सेतू कोणी बांधला, वानर सेनेने बांधला. बघा वानर सेना. आणि तुम्ही इथं लक्षात ठेवताना काय करायचं, हे वरसेन दिसते इथे तुम्ही लक्षात ठेवताना वानर सेना ठेवायचं. म्हणजे हा जो काही सेतू आहे हा सेतू वानर सेनेने बांधला असं जर तुमच्या तुम्ही लक्षात ठेवलं तर परीक्षेला हा प्रश्न अजिबात चुकणार नाही. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं की हा जो सेतू आहे हा सेतू बांधला कोणी, वानर सेनेने. आणि वानर सेनेवरून काय होईल, तुमच्या लगेच लक्षात येईल की हा जो सेतू आहे हा सेतू कोणी बांधलेला आहे तर प्रवरसेन यांनी बांधलेला आहे. बघा काय काय लक्षात ठेवलं आपण, हा इथला सेतू शब्द लक्षात ठेवला आणि वरसेनच्या जागी आपण काय लक्षात ठेवलं, वानर सेना. आणि आपण संदर्भ कुठला घेतला, रामायणामधला घेतला. कारण रामायणामध्ये असं म्हटलं जातं की समुद्रामधला जो सेतू आहे तो हनुमानाच्या वानर सेनेने या ठिकाणी बांधलेला आहे. याच्यावरून आता ही गोष्ट कधीही विसणार विसरणार नाही. पर्यायामध्ये प्रवरसेन हा पर्याय शंभर टक्के असेल आणि त्याच्यामध्ये हेच उत्तर तुम्ही टिक करून यायचं आहे. आता त्याच्यानंतर दोन नंबरला आहे बघा गौडवध. दोन नंबरला काय आहे, गौडवध. गौडमध्ये हा शब्द तुम्हाला दिसत असेल. याच्यामध्ये बारकाईने जर बघितलं तर गोड जरासा पेन आपण चेंज करूया. बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की बघा या ठिकाणी दोन नंबरला तुम्हाला हा शब्द दिसत असेल काय, गौड, आणि याच्यामध्ये तुम्हाला हा शब्द दिसत असेल पतिराज. मग बघा इथे जर का तुम्ही गोड असं कन्सिडर करा, गोड म्हणजे ज्या काही महिला असतात त्यांना आपले पतिराज कसे असतात, नेहमी गोडच वाटत असतात. स्वतःचे पती हे त्यांच्यासाठी काय असतात, गोड असतात. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की गौडवध हा कोणी लिहिलेला आहे, वाक्पतिराज. काय आपण लक्षात ठेवलं, वाक्पतिराज मधलं पतिराज हे लक्षात ठेवलं आणि यामध्ये गौडवध मधलं गोड हा शब्द आपण घेतला आणि याच्यावरून हे वाक्पतिराज लक्षात ठेवलं. आता तीन नंबरला आहे बघा लीलावती. लीलावती मित्रांनो त्या लीलावती ग्रंथाचे लेखक कोण आहेत, तर ते आहेत कौतूहल. कौतूहल बघा लीलावती ग्रंथाचे लेखक कोण आहेत, लीलावती कौतूहल. तर तुम्ही एक ग्रंथ ऐकला असेल, त्याचं नाव आहे नीलावंती. नीलावंती आणि असं म्हटलं जातंय की हा जो ग्रंथ आहे नीलावंतीचा, हा जर ग्रंथ तुम्ही वाचत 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 गेला तर पुढे तुम्हाला एक कुतूहल निर्माण होतं आणि त्याच्यावरून लक्षात ठेवायचं काय, लीलावती आले की तुम्ही लक्षात घेताना नीलावंती घ्यायचं आणि मग काय होतं पुढे पुढे आपल्याला कुतूहल लागत जातं. आणि असं म्हटलं जातं की ज्या ज्या माणसाने हा नीलावंती नावाचा ग्रंथ या ठिकाणी वाचलेला आहे ती माणसं पुढे जाऊन आपल्या आयुष्यामध्ये वेडसर झालेले आहेत असं म्हटलं जातं. आणि लक्षात ठेवताना तुम्ही नीलावंती ठेवायचं, परंतु ग्रंथ कोणता आहे आपला, लीलावती आहे. आणि या लीलावती ग्रंथाचे लेखक कोण आहेत, तर कौतूहल आहे. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, तीन नंबरचं सुद्धा जे काही साहित्य आहे आणि त्याचं लेखक आहे हे आपण बघितलेलं आहे. आता चार नंबरला बघा या ठिकाणी आहे चिन्ह काव्य आणि या ठिकाणी आहे कृष्णलीला. मग बघा चिन्ह काव्य आणि कृष्णलीला. आता कृष्ण याच्यामध्ये शब्द काय आहे, कृष्ण, आणि कृष्णालाच आपण काय दुसरा शब्द काय म्हणतो, कन्हैया. कन्हैया बरोबर आहे. कृष्णाला आपण दुसरं नाव काय दिलेलं आहे, कन्हैया. आणि चिन्ह मधलं बघा या ठिकाणी न आणि या ठिकाणी न, हे दोन्ही मिळून तुम्हाला लक्षात ठेवण्यास फार सोपं जाईल. म्हणून ही एकच गोष्ट थोडीशी वेगळी आहे, ही अशी वेगळ्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पाच नंबर आहे विवेक सिंधू. आता तुम्हाला माहिती आहे की यामध्ये बघा कोणता शब्द आहे, यामध्ये आहे सिंधू शब्द. बघा यामध्ये आहे सिंधू शब्द. तुम्हाला सर्वांना माहित आहे की या सिंधू आणि यामधला आपण कोणता शब्द घेतला, राज शब्द घेतला. आता पी व्ही सिंधू हिनं ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवल्याच्या नंतर तिनं काय केलं, अखंड जगावरती आपलं काय केलेलं होतं, राज्य केलेलं होतं, मनामनावरती राज्य केलेलं होतं. कोणी, पी व्ही सिंधूने काय केलेलं होतं, राज केलेलं होतं. अशा पद्धतीनं चार आणि पाच नंबरचं साहित्य तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता पुढे जाऊया आपण. बघा.
पुढे काय सांगितलेलं आहे बघा, भावार्थ दीपिका. हे लक्षात ठेवण्यासाठी अतिशय सोपं आहे, कारण दीपिका मधला जर तुम्ही दीप घेतला आणि ज्ञानेश्वरी मधला ज्ञान घेतला तर शब्द काय तयार होतो बघा, ज्ञानदीप. ज्ञानदीप. तर या ज्ञानदीप वरून तुम्ही काय लक्षात ठेवू शकता, भावार्थ दीपिका हा ग्रंथ ज्ञानेश्वर यांनी लिहिलेला आहे. आता सात नंबरला बघा, सात नंबरला याच्यामध्ये लीळा चरित्र हा ग्रंथ आहे. बघा, लीळा चरित्र हा ग्रंथ आहे. मग एखादं चरित्र आपल्या घरी वाचन करायचं असेल तर आपण कुणाकडे जातो, आपण जातो भटजीकडे. आणि मग भटजी आपल्याला सांगतात की अशा अशा पद्धतीने हे तुमच्या घरामध्ये चरित्र वाचन केलं पाहिजे, सत्यनारायणाची पूजा घातली पाहिजे वगैरे वगैरे असे जे काही सांगतात. किंवा गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र वाचत असतील किंवा अशा बऱ्याच पद्धतीचे प्रकारचे चरित्र आपण घरी वाचत असतो आणि त्याच्यामध्ये आपण सल्ला घ्यायला भटजीकडे जातो. याच्यावरून तुम्ही काय लक्षात ठेवू शकता की लीळा चरित्र हा ग्रंथ कोणी माहीम भट यांनी लिहिलेला आहे. आता आठ नंबरला बघा, आठ नंबरला काय सांगितलेलं आहे की दृष्टांत पाठ. समजा तुम्ही झोपलेला आहे, याच्यामध्ये एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही झोपलेला आहे आणि झोपल्यानंतर तुम्हाला एक भयानक असा दृष्टांत पडतो आणि तुम्ही जागे होता. त्या दृष्टांतामध्ये तुम्हाला काय दिसतं की कोणीतरी केस सोडलेली व्यक्ती तुम्हाला काय होते, झोपेमध्ये दिसते. आणि हा केस सोडलेला व्यक्ती ज्यावेळेस तुम्हाला झोपेमध्ये दिसतो त्यावेळेला तुम्ही पटकन जागे होता. यावरून तुम्ही लक्षात ठेवा की केस सोडलेल्या व्यक्तीचा काय आपल्याला पडलेला या ठिकाणी दृष्टांत पडलेला आहे. आणि पंचवार्तिकमध्ये सोपा आहे बघा, या ठिकाणी पंच आहे आणि या ठिकाणी भीम आहे, म्हणजे पाच पांडव जे आहेत, पाच पांडव, या पाच पांडवांच्या पैकी भीम हा एक होता. याच्यावरून आपण लक्षात ठेवलेला आहे. तर बघा नवीन एकदा आपण बघू की कशा पद्धतीने तुम्हाला ट्रिक्स याची सांगितलेली आहे. नक्कीच यापुढे हा व्हिडिओ बघितल्यानंतर याच्यामध्ये एकही उत्तर तुमचं चुकणार नाही. कुठलाही प्रश्न कशाही पद्धतीने आला तरी तुम्ही हा सहज सोडवू शकताय. आपण बघा पहिल्यांदा बघितले की सेतुबंध, याच्यामधला सेतू घेतला आणि याच्यामध्ये वानर सेना घेतली आणि हा सेतुबंध लक्षात ठेवला. त्याच्यानंतर यामधला गोड घेतलं, यामधले पतिराज घेतले. प्रत्येकाचे प्रति पती हे प्रत्येकाला कसे असतात, गोड असतात. त्याच्यावरून गौडवध म्हणजे वाक्पतिराज हे लक्षात ठेवलं. त्याच्यानंतर लीलावतीच्या जागी आपण नीलावंती ग्रंथ घेतला होता आणि नीलावंती ग्रंथ आपण वाचत गेलो की आपल्याला एक प्रकारचं कुतूहल निर्माण होतं, अशा पद्धतीने हे लक्षात ठेवलं. आता चिन्हामधलं हे न पाहण्यासाठी आपण काय केलं, कृष्णाला आपण कन्हैया नाव दिलं, कन्हैया, आणि याच्यामधलं हे न घेतले, याच्यामधलं हे न घेतलं आणि चिन्ह काव्य लक्षात ठेवलं. त्याच्यानंतर इथं काय आपण बघितलं, इथं बघितलं की पी व्ही सिंधूमध्ये पी व्ही सिंधूचं मेडल बघितलं आणि ते मेडल ऑलिम्पिकचं मिळवल्यामुळे तिनं अनेक जगामधल्या अनेक लोकांच्या वरती काय केलेलं होतं, राज्य केलेलं होतं. इथं सहा नंबरला बघा, इथला आपण दीप शब्द घेतला आणि इथला आपण ज्ञान घेतला आणि काय तयार केलं, ज्ञानदीप तयार केलं. याच्यामध्ये बघितलं की अनेक चरित्र वाचण्यासाठी त्याच्यामध्ये सल्ला घेण्यासाठी आपण कोणाकडे जातो, भटजीकडे जातो. म्हणजे लीळा चरित्र कोणी लिहिलं, माई भट्टाने लिहिलं. त्याच्यानंतर दृष्टांत पडलेला आहे झोपेमध्ये, कसा तर केस सोडलेली व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये आली आणि तुम्हाला दृष्टांत पडला आणि तुम्ही दचकून जागे झाला. याच्यावरून आपण लक्षात ठेवलं की दृष्टांत पाठा केशवदेव व्यास यांनी लिहिलेला. आणि इथं या ठिकाणी पंच आणि इथं या ठिकाणी भीष्म, याच्यावरून आपण काय लक्षात ठेवलं, पाची पांडव आणि भीम अशा पद्धतीने लक्षात ठेवलं. आणि म्हणून हे आता नऊच्या नऊ साहित्य आणि त्याचे लेखक आपल्याला काय झालेलं आहे, आता तोंडपाठ झालेले असतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.